अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी प्रस्ताव दिले आणि काही काही हजार कोटी त्याच्यामध्ये मिळवले. आपल्यालाही त्याच्यामध्ये नऊ हजार कोटी रुपये बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीने मिळालेले आहेत.
महाराष्ट्रात सध्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. याच दरम्यान शिवसेना शिंदे पक्षाचे चर्चित नेते भरत गोगावले यांचा चक्क तंबाखू खातानाचा व्हिडिओ आता समोर येतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत असताना त्यांच्या मागे बसलेल्या गोगावलेंचा हा कारनामा अत्यंत चर्चेचा विषय ठरत आहे. महाराष्ट्रात तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी असताना दोन हजार तेवीस साली सार्वजनिक आरोग्य विभागाने शासकीय, निमशासकीय आणि खाजगी कार्यालयात तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनावर बंदी घातली आहे. नियमांचे उल्लंघन केल्यास व्यक्तीकडून दोनशे रुपयांचा दंड देखील आकारण्यात येणार असल्याचे सरकारने सांगितले होते. मग महाराष्ट्रात तंबाखूजन्य पदार्थांशी निगडीत इतके कायदे असताना सत्ताधारी पक्षाच्या नेत्यानेच असं नियमांचं उल्लंघन केल्यास त्याच्यावर कारवाई होणार का?
अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी.
सरकारकडून गोगावलेंची कान उघडणी केली जाईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.